नमस्कार मित्रांनो, शरीरामध्ये आजार कसा निर्माण होतो आणि त्यावर ॲक्युपंक्चरद्वारा उपचार कसा केला जातो याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रोगाचे मूळ कारण हे आपले मन असते. बरेचसे आजार आपल्या मनामध्येच तयार होत असतात. त्यानंतर फंक्शन प्रॉब्लेम, एखाद्या ऑर्गनचे फंक्शन कमी किंवा जास्त होणे. त्यानंतर तिसरं स्ट्रक्चर प्रॉब्लेम, एखादा ऑर्गनचा आकार कमी होणे किंवा जास्त होणे. स्ट्रक्चर प्रॉब्लेममध्ये आपल्याला रिपोर्टमध्ये दोष दिसायला लागतो, पण मनामध्ये जर आजार होत असेल किंवा फंक्शन प्रॉब्लेम असेल तर आपल्याला रिपोर्टमध्ये दोष काय आढळत नाही, रिपोर्ट नॉर्मल येत असतात. त्रास तर सुरू असतो पण रिपोर्ट नॉर्मल असतात. अशा वेळेला ॲक्युपंक्चर जर उपचार केला तर ज्या रुग्णाला चांगला फायदा मिळतो. बरेचसे पेशंटचे रिपोर्ट हे नॉर्मल असतात पण त्रास तर असतोच. त्यावेळी फंक्शन प्रॉब्लेम असतो आणि फंक्शन प्रॉब्लेममध्ये आपल्या रिपोर्टमध्ये काही दिसतच नाही. तर असं हे स्ट्रक्चर प्रॉब्लेममध्ये आलं तर तुम्हाला रिपोर्टमध्ये तो दोष दिसतो आणि त्यावेळेस पन्नास टक्केच्या पुढं आजार गेला असतो. म्हणून जर का मुळावर जर उपचार करायला झाल्यास थोडा वेळ देऊन उपचार करावा लागतो. अंधारातलं शोधण्याचं काम हे ॲक्युपंक्चर शास्त्र करतं. ज्यावेळा रिपोर्ट येतात, म्हणजे जे प्रकाशामध्ये आहे ते रिपोर्टमध्ये दिसतं, पण जे रिपोर्टमध्ये दिसत नाही, जे अंधारात आहे त्यासाठी ॲक्युपंक्चर उपचार खूप उपयोगी पडतात. ॲक्युपंक्चरमध्ये लक्षणावरून रोगाच्या मुळावर उपचार कसा करतात ते पहा. समजा एखादा व्यक्ती म्हणतो मला क्रॅम्प येतात, मसल दुखतात, मसल टेंडॉन्स लिगामेंट प्रॉब्लेम आहे, स्त्रियांना पिरियड प्रॉब्लेम आहे असतील, त्या व्यक्तीला आंबट खावेसे वाटत असेल, त्या व्यक्तीला राग, चिडचिडेपणा, डिप्रेशन येत असेल तर तो आजार लिव्हर आणि गॉलब्लॅडर ह्या ऑर्गनच्या एनर्जीशी संबंधित येतो.
तर त्यावर ॲक्युपंक्चरद्वारे योग्य तो प्रोटोकॉल बनवून ती लक्षणं पाहून मुळावर उपचार केला जातो. तसेच एखाद्या व्यक्तीचा आजार हाडाशा हाडाशी संबंधित असेल, बोन, जॉईंट्स, स्पाईन आणि दातांच्या संबंधित असेल, कानाने ऐकायला कमी येत असेल, त्या व्यक्तीला खारट खायला आवडत असेल, त्या व्यक्तीला भीती वाटत असेल तर तो आजार किडनी आणि युरिनरी ब्लॅडर या ऑर्गनच्या संबंधित येतो. आपल्याला होत असलेला आजार कोणत्याही कोणत्या तरी ऑर्गनशी कनेक्टेड असतो आणि ॲक्युपंक्चरमध्ये मूळ त्या ऑर्गनवरती ट्रीटमेंट केलं जातं आणि शरीरातील पाच तत्वांचा बॅलन्स केला जातो आणि शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगले ठेवले जाते. असं हे ॲक्युपंक्चर शास्त्र आपल्या मूळ रोगावर उपचार करतं. धन्यवाद मित्रांनो.